नमस्कार.
नमस्कार.
अनुष्का आली शाळेतून आणि आता काय तिचा नवीनच काहीतरी प्रयोग चालू आहे.
हम्म.
काय आहे गरम कसं काय?
उकळवलंय.
गरम नसतं करायचं.
हो, परत ते थंड करायचं असतं. हम्म.
आणि तांदूळ भारीतला नेलता होय.
<laughs>
वास येते सगळा त्याचा. इंद्रायणीचा तांदूळ घेऊन गेलती ना.
हम्म.
काय करणार आता ती?
आता मी ते केसाला लावणार, मग परत येणार की.
बर, काय काय केलं तू सांग. केस का तिचे असे जास्त करली करली व्हायला लागले त्याचं.
काय नाही, म्हणजे थोडी थोडी.
बरं, काय करणार आहे सांग, काय केलं तू त्यात?
मी कढीपत्ता आणि तेल टाकलं आणि मग परत त्यात भात टाकला थोडं, म्हणजे तांदूळ टाकलं आणि उकळवलं आणि परत त्यात गाळून घेतलं आणि आणलं.
हं. हं.
त्याच्यात थोडंसं तेल टाकलं परत.
आता ते लावायचं केसाला.
आता ते असं केस विचरून विचरून लावायचं आणि परत थोडा वेळ ठेवायचं आणि परत धुवून.
हं, हं. केस दाखव तुझे एकदा. हो का, दाट ही चांगली आहे तर आता करली व्हायला लागले हो का नाही?
हम्म. हम्म.
लाव बरं लाव, पण लय गरम आहे ते, गार होऊ दे.
हां, थोडा वेळ करून.
चाललाय तिचा प्रयोग, ट्राय करते ती. असं द्या. मिस्त्री आले तर इथं पुट्टी घासायचं काम चालू आहे. लय धूळ उडती आहे का नाही? <laughs> सगळं घासून घ्यायचं चाललंय. घासल्या परत प्रायमर मारायचा आणि परत कलरला चालू करायचं. सगळी घासत घासत आणले. किचन मधलं राहिलंय का? असू दे, चाललंय मिस्त्रींचं काम. आधी सगळी लावून घ्यायची, लावल्यावर परत घासून काढायची. निघा नाही का? घासून काढायचं चाललंय. आज उद्या कलर होईल बहुतेक, आहे ना? होईल. अनुष्का, बर बर, तिकडं चालले. ऊन तर असं वाढले की विचारूच नका. मी मगाशी गेली होती जेवण करायला, पण व्हिडिओ नाही काढला. लय भूक लागली होती, एक वाजली होती जेवण करायला. ऊन तर इतकं वाढलंय विचारूच नका, तोंड सुद्धा काढू वाटत नाही उन्हात. कामाचं तर बाजूलाच राहिलं. लय ऊन वाढलं ह्या वर्षी, इतकी उष्णता आहे बघा ना तुम्ही. जानेवारी म्हणजे संक्रांत झाल्यापासून पाडव्यापर्यंत थोडी का होईना थंडी असती, पण ह्यावेळेस एवढी थंडी काय जाणवलीच नाही. भरपूर उष्णता पडायला लागली, म्हणजे ह्यावेळेस भरपूर पाऊस येणार आहे आपल्याला, दुष्काळ नाही आपल्याला.
का नाही मावशी? हा
काय माहिती बाई, आम्हाला तर पडलाय दुष्काळ.
दुष्काळ पडला आहे तुम्हाला? कस काय?
आम्हाला पाणी नाही.
आमच्या हिरीला ह्या ह्या वर्षी चांगलं पाणी आहे.
होय.
हो म्हणजे हो का, आता आत्यांनी सगळीकडे मारून घेतलं. अगं बाई थांब, बंद कर थोडा वेळ. काय म्हणता मग?
काय नाही बाई, आली घडीभर, म्हणलं घरी काय कर्म ना, म्हणलं बगडीभर बसावा. लय काम आहे.
उन्हाळा चालू झाला की भका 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 करताय का नाही?
मग काय काम आहे मला आज.
माहित झोप मोडली.
हं? तिची झोपमोड केली मी.
डोकी इचरायची चालल्यात इथं. इकडं आत
चालले ते आता काय करायचं, सगळ्या सगळ्या काम आलं डोक्यावर.
ज्ञान निघाल
काय मग?
इकडं बाय पण आहे, बाय तर ढेकरात देते.
नीट इथे चांगला गुतडा करायचा. पिकली केस आहेत का बघ.
सकाळ धरून
अगं माझ्या पोटात दुखतंय, काय सांगू त्यात बापाचा
ओ पिकली केस, मी काय करू?
उपसायची.
फोन येतोय तर मला टेन्शन यायला.
नाही लय येते तुला.
का बापूचा पण येतोय?
आपण काढायची मी पण हे काय वस्तू म्हणलं,
बापाला
बापूंला म्हणाव काय उन्हाचं मरायचंय का?
मी पण हे काय वस्तू म्हणलं.
लय ऊन लागते.
काय म्हणलं,
थोडं बाय चार वाजता तीन वाजता जायचं, ऊन डोक्यावर घेऊन परत आजारी
मी मी त्यांना मी सांगते तीन वाजता न्यायला या, पण त्यांचा फोनच बंद नसतो.
परत आजारी पडल्यावर काय करायचं?
हम्म.
आजारी मला तर कायच असं होतं, इथं दुखायला लागल्या झाले आता.
कशी पिकली बघ केस कुठं.
उन्हाने काय पण होतंय,
तुमच्यात लय पिकली केस, मी तरी काय करू?
सरपण काढायचं
उपस
इतके कधी उपसू?
जावंच लागेल रेसमा.
नाहीत लय उपस.
कार वाटतंय.
जायचं तीन वाजता सरपण काढ,
पण तरी ह्या वर्षी
तीन
कोथमीर काढायचं,
लिंबाच्या झाडाला काय एवढा पाला नाही हो का?
वाजता कवा सरपण काढ,
पाला नाही यंदा.
आहे का नाही?
काढायचं आणि काय करायचं मग काढून काय करायचं,
ह्यावेळेस पाणीची वटासारखा धुतला का नाही झाडांना पाणी बसतं ह्या लिंबाच्या.
परत ना बाजारला जायचं, उरकायचं नाही, दिवस मावळस तर काढा यायचं नाही.
हम्म.
हं?
काढू की
चाललंय असं मस्तपैकी. बाजाराला न्यायचे म्हणले की दोन एकशे पेंडी शंभर.
शंभर
अरे वार सोमवार, आज मंगळवार, तीन तीन दिवसाच्या इथे का?
चला तर बाय सगळ्यांना. आणि कुठं कुठं ऊन आहे ते सांगा नक्की. फोन सुद्धा गरम होत्या ते, इतकं गरम होत्या ते की <laughs> सगळीकडेच उन्हाळा आहे का?
आता सगळीकडे ऊन आहे ग बाई.
आमच्या तिथं उन्हाळा आहे <laughs> सगळीकडेच आहे ना.
नाही नाही, सगळीकडेच आहे. हा.
आपल्या भारत देशात तरी आहे. नाही नाही की तसं कसं म्हणता तुम्ही? आपल्या महाराष्ट्रात तेवढा उन्हाळा म्हणायचं आहे की नाही?
हम्म.
महाराष्ट्रात पण महाबळेश्वरला ह्याला गेल्या बा की थंड वातावरण.
हा, मग तिकडं थंड हवा, तिकडं कायमच असतं.
होय, वॉटर पार्कला कधी जायचंय?
वॉटर पार्कला नाही ह्या वर्षी जायचं, पुढच्या वर्षी जा की.
का?
आता दरवर्षीच काय आहे का नाही?
जायचं की तिकडचं जायचं पुण्याचं.
तिकडच्या कुठल्या?
सातारला.